इयत्ता दहावी, विषय मराठी कुमार भारती, स्वाध्याय कविता पंधरावी, खोद आणखी थोडेसे. कवयित्री आसावरी काकडे. कृती. प्रश्न पहिला, योग्य पर्याय शोधून वाक्य पूर्ण करा. अ. खोदणे या शब्दाचा कवितेतील अर्थ म्हणजे टिंबटिंब. एक. विहीर आणखी खोदणे. दोन. जिद्दीने आणखी प्रयत्न करणे. तीन. घर बांधणीसाठी खोदणे. चार. वृक्ष लागवडीसाठी खोदणे. उत्तर, खोदणे या शब्दाचा कवितेतील अर्थ म्हणजे जिद्दीने आणखी प्रयत्न करणे. आ. गाणे असते मनी म्हणजे टिंबटिंब. एक. मन आनंदी असते. दोन. गाणे गाण्याची इच्छा असते. तीन. मनात नवनिर्मिती क्षमता असते. चार. गाणे लिहिण्याची इच्छा असते. उत्तर, गाणे असते मनी म्हणजेच मनात नवनिर्मिती क्षमता असते. प्रश्न दुसरा, आकृती पूर्ण करा. मनातले गाणे असे म्हटल्यावर तुम्हाला सुचणाऱ्या कल्पना. आई वडिलांविषयी कृतज्ञता भाव, देशप्रेम, मातृभूमीचा अभिमान, गुरुजनांविषयी आदर, मित्रमैत्रिणींबद्दल जिव्हाळा. प्रश्न तिसरा, कवितेतील खालील संकल्पना आणि त्यांचे अर्थ यांच्या जोड्या लावा. कवितेतील संकल्पना, संकल्पनेचा अर्थ. सारी खोटी नसतात नाणी, घट्ट मिटू नका ओठ, मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली, उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी. सारी खोटी नसतात नाणी, सगळे लोक फसवे नसतात. घट्ट मिटू नका ओठ, मनातील विचार व्यक्त करावेत. मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली, भ्रामक खोट्या समजुती बाळगू नयेत. उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी, मनातील सामर्थ्य व्यापक बनवावे. प्रश्न चौथा, कवितेच्या आधारे खालील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा. एक. संयमाने वागा, योग्य. सकारात्मक रहा, योग्य. उतावळे व्हा, अयोग्य. चांगुलपणावर विश्वास ठेवा, योग्य. नकारात्मक विचार करा, अयोग्य. खूप हुरळून जा, अयोग्य.
संवेदनशीलता जपा, योग्य. जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास कायम ठेवा, योग्य. जुन्याच निर्मितीवर विश्वास ठेवा, अयोग्य. नवनिर्मितीवर विश्वास ठेवा, योग्य. धीर सोडू नका, योग्य. यशाचा विजयोत्सव साजरा करा, अयोग्य. प्रश्न पाचवा, काव्य सौंदर्य. अ. खालील ओळींचे रसग्रहण करा. झरा लागेलच तिथे खोद आणखी जरासे. उत्तर, आशय सौंदर्य. खोद आणखी थोडेसे या कवितेतून कवयित्रीने जिद्द, संयम, चिकाटी, आत्मविश्वास या गुणांच्या मदतीने जीवनध्येय साध्य करण्याची उमेद माणसाला दिली आहे. प्रयत्नांती परमेश्वर या उक्तीचा प्रत्यय देऊन माणसाने सकारात्मक आयुष्य कसे जगावे हे समजावून सांगितले आहे. काव्य सौंदर्य. कोणतेही कार्य करताना धीर सोडू नये. खोल मातीखाली निर्मळ झरा असतो, तो प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करून आणखी थोडे खोदावे लागते. हिंमत न हरता प्रयत्न करत राहावे. दुःखाच्या मातीखाली सुखाचा, आनंदाचा झरा असतोच. म्हणून निराश न होता ओठ घट्ट मिटून खोदण्याचे काम म्हणजेच सुख शोधण्याचे कार्य मध्येच थांबवू नये. शेवटी दुःखावर मात करता येतेच. भाषिक वैशिष्ट्ये. साध्या सोप्या अष्टाक्षरी छंदात कवितेची रचना आहे. यमकप्रधान असल्यामुळे कवितेला गेय लय प्राप्त झाली आहे. नादानुकूल शब्दकला व ओघवती भाषा यामुळे कवितेला सौंदर्य प्राप्त झाले आहे. झरा या संकल्पनेतून प्रयत्नवाद पूर्णतः मनावर ठसतो. आ. आर्त जन्माचे असते रित्या गळणाऱ्या पानी ह्या ओळींमधील अर्थ तुमच्या भाषेत स्पष्ट करा. उत्तर. खोद आणखी थोडेसे या कवितेमध्ये कवयित्री आसावरी काकडे यांनी माणसाने प्रयत्नवादी राहून जगण्याची उमेद मनी असा उपदेश केला आहे. माणसाने ओठ घट्ट मिटून दुःख सोसत बसू नये. आपल्या मनात खोलवर एक गाणे लपलेले असते, ते शोधून काढायला हवे. हे सांगताना कवयित्रीने गळणाऱ्या पानाचे प्रतीक वापरले आहे. शिशिर ऋतूमध्ये पानगळ होते, झाड निष्पर्ण होते. जे पान सुकून झाडापासून विलग होते त्या पानात झाडावर असताना सोसलेल्या वेदना असतात. आयुष्यात सोसलेल्या वेदना त्या गळणाऱ्या पानात सामावलेल्या असतात. म्हणून पुन्हा पालवी फुटण्याची उमेद ते बाळगून असते. गळणाऱ्या पानामधून जीवन जगण्याची उमेद पुन्हा जागृत होते. हा आशावाद या ओळीतून व्यक्त होतो.
ई. गाणे असते गमनी ह्या ओळीतील तुम्हाला समजलेला नवनिर्मिती क्षमतेचा संदेश स्पष्ट करा. उत्तर. खोद आणखी थोडेसे ह्या कवितेतून कवयित्री आसावरी काकडे यांनी सकारात्मक जीवन जगण्याची शिकवण देताना माणसाच्या मनात असलेल्या निर्मिती क्षमतेला आवाहन केले आहे. मातीखाली लपलेला झरा शोधेपर्यंत माणसाने प्रयत्न करायला पाहिजे. धीर एकवटून आयुष्याचा सकारात्मक शोध घ्यायला पाहिजे. ओठ घट्ट मिटून दुःख सोसत राहू नये. प्रत्येकाचे मन निर्मितीक्षम असते. त्यात खोलवर ज्याचे त्याचे गाणे दडलेले असते. मनाच्या तळाशी असलेले हे गाणे मर्मबंधाची ठेव असते. ते गाणे अनुभवणे हे जीवनाचे सार्थक ठरते. आपल्या मनातील निर्मिती क्षमतेचा शोध घेऊन तिला जागे करायला हवे, म्हणजे आपल्याला आनंदाचे डोही आनंद तरंग ही अवस्था अनुभवता येईल. अशा प्रकारे गाणे असते गमनी ह्या ओळीतून कवयित्रीने माणसाला नवनिर्मिती क्षमतेचा संदेश दिला आहे. ई. परिश्रमाशिवाय फळ मिळत नाही या बाबतीत तुम्ही घेतलेला अनुभव लिहा. उत्तर. परिश्रमाशिवाय फळ मिळत नाही या बाबतीतला माझा अनुभव खूप प्रेरणादायी आहे. आमची शाळा गावापासून दूर आहे. आमचे गाव आणि शाळा यामधील अंतरात बरीच मोकळी खडकाळ जागा होती. आमच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनानुसार शाळेतील विद्यार्थी आणि सर्व शिक्षकांनी मिळून ती सर्व जागा खोदून सारखी केली. सर्वांनी खूप परिश्रम घेतले. प्रत्येक विद्यार्थ्याने पाच पाच झाडे लावून ती जगवण्याचे ठरवले. शाळेत येता जाता प्रत्येकाने लावलेल्या रोपांची काळजी घेतली. आता त्या रोपांची झाडे झाली आहेत. <clears throat> आज ती झाडे आनंदाने डोलत आहेत. झाडांकडे बघून सर्वच जण खूप खुश होतात. खडकाळ जागेचे हिरव्यागार जागेत झालेले रूपांतर पाहण्याची संधी आम्ही घेतलेल्या परिश्रमामुळे मिळाली आहे.